तर आजची ब्रेकिंग न्यूज अशी आहे. पीक विम्याचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा. महाराष्ट्रातील शेतकरी समुदायासाठी एक अत्यंत आनंददायक बातमी सामोरे आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून पीक विम्याचा दुसरा टप्पा रक्कम त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या योजनेअंतर्गत राज्यभरातील पात्र शेतकऱ्यांना येत्या 24 तासाच्या आत बँक खात्यामध्ये रक्कम प्राप्त होणार आहे. पीक विम्याचे सध्याची स्थिती आणि नवीन घोषणा. गेल्या अनेक दिवसापासून राज्यातील शेतकरी बांधव पीक विम्याच्या रकमेची प्रतीक्षा करत आहेत. आता काही शेतकऱ्यांना पीक विम्याचा पहिला टप्पा मिळालेला होता, तर काही शेतकऱ्यांना अद्यापही पहिलाही टप्पा मिळालेला नव्हता. आता राज्य सरकारने या समस्याचे निराकरण करण्यासाठी व्यापक निर्णय घेतलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना पहिला टप्पा मिळालेला नाही, त्यांना पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा एकत्रितपणे मिळणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पहिला टप्पा आधीच मिळालेला होता, त्यांना आता दुसरा टप्पा मिळणार आहे. प्रत्येक पात्र शेतकऱ्याला सरासरी 10,000 रुपये प्रति हेक्टरप्रमाणे रक्कम मिळणार आहे. राज्य सरकारची 3178 कोटी रुपयाची मदत. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी एकूण 3178 कोटी रुपयाची तरतूद केली आहे. अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. या नुकसानीची भरपाई करण्यासाठी राज्य सरकार प्रतिबद्ध आहे. या मदतीचा काही भाग आधीच शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेला आहे. आता उर्वरित रक्कम 24 तासाच्या आत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून जमा होणार आहे.